बघा मित्र, आपले मोर आपल्या घराजवळ. केवढा मोर आहे. एवढ्या जवळून फोटो काढायला खूप छान वाटू राहिले, पण ते उभा नाही राहणार फोटो काढूस तर.
पावसाचं वातावरण हिरवंगार दिसतंय, काही वावरं काळे नांगरलेले आणि मोर बघा. तर अशा वातावरणात किती असं फ्रेश वाटू राहिलं. त्यामुळे ना गावापेक्षा रानात राहायला खूप मज्जा वाटते, कारण भारी वाटतं. होतं थोडी पावसा पाण्याचं चिखल हे, पण रानात एक निसर्गरम्य वातावरण असतं. त्यामुळं रानात आहे ना कधीच्याला भारीच वाटतं राहायला. जसं गावात गल्लीत राहिलं ना तर सगळीकडून फक्त चाव चाव, दरवाजे लावून बसा एवढंच असतं, किंवा दरवाजे लोटूनच आतमध्ये काय असेल ते असेल. पण आपल्या इथं बघा, सकाळी उठलं हे उठलं लगेच रानात पक्षी प्राणी काय असेल ते समजा आपल्या दारातले मुके जत्राब हे ते सगळं त्यांच्याशीच आपला संपर्क असतो दिवसभर. आणि कुणाशी न संपर्क आल्यामुळं दिवस पण खूप छान जातो, कारण आपण आणि आपल्या कामातच ह्या व्यस्त असतो माणूस मग. तर हे बघा, मोर किती घराजवळ येऊन चारा खातोय. त्याला नो टेन्शन, त्याला कसली ना भीती वाटत ना काही, एवढा धीट झालाय ना तो. रोज म्हणलं तरी येतो, पण शक्यतो रोज शूट घ्यायला वेळ राहत नाही. तर इथं बघा आपली कारवड. तर हे हरिण इथं वेडिंग करीत होता हा शेड बांधायला आलेला माणूस. तर ते वेडिंगच्या आवाजाने ना ते त्याच्या गळ्यातलं दावं त्यांनी काढून घेतलं उड्या मारून मारून. आणि इतकं धावतंय, इतकं धावतंय ना.
इथं एडिंग चालू आहे, मोजामोजी चालू आहे. ते पाईप तोडी ते तुकडे करतात पाईपाचे. आणि ते एवढं धावू राहिले ना, इतकं पळू राहिले इकडून तिकडं तिकडून इकडं. म्हणलं याला पळू द्या मनमुक्त, याला धरूच नका आताच, कारण हा हे ना लवकर दमल्याशिवाय हाती लागणार नाही. दमलं का उभा राहतंय तेवढ्या पुरतं, परत पळतंय. एवढं विचित्र कारडे ही दिसायला हरणावणीची आणि दिसती पण खूप छान.
हा गेली काय? हा
बघ किती पळतंय, बापरे. म्हणजे त्याला किती पळून कितीक नाही असं झालेलं आहे. आणि या गाया त्याच्याकडे बघतात त्याची आईन ते, आणि ते पळतायचे पळतायचे. रस्त्याला जाईन इकडे भीती होती, पण ते रस्त्याला काही गेलं नाही, एवढ्याच जागेत पळत होतं. तर किती भारी पळत आहे. थांबतंय थोडे दम घेतंय, परत पळतंय, थांबतंय. लईच विचित्र कारडे ही. इकडं शेडचं काम चाललं होतं, मला इकडं पण थोडंसं काही हाताखाली द्यावं लागत होतं, तर इकडं द्यायचं लक्ष चालू होतं माझं, आणि तिच्याकडं कारडीकडं कुठं जाईन म्हणून लक्ष द्यायचं काम चालू होतं.
<laughs> दिले का तिची ते ठोकून?
तर दोन्ही हे चालू होतं. तर इथं हे पण आले होते थोडे वेळ हाताखाली द्यायला, मग ते खुर्ची घेऊन खुर्चीवर बसले होते. तर कोणतंही काम करायचं म्हणतं माणूस, पण एवढं सोपं नसतं. आता इथं बघा, फक्त असं वाटलं दोन पोल रवायचे खाली आणि वरून पत्रे आडवे अँगल टाकून घ्यायचं करून.
आपल्या शेडचं काम. आणि माझा अवतार बघा, मी डोकंच नाही विचारलं, आंघोळ धुणं करूच तर ते आले इथं पत्रे ठोकायला. तर मग म्हणलं करता डोकं बिकं नंतर विचारता येईन. तर आता वाजले तर 2:30, आत्ता आवरलं. इतकी भूक लागली होती, आधी जेवण केलं मी. आता हे राडा उचलायचा राहिलाय, मग आता हे राडा उचलते, इथं नीटनाटकं करते जरा आणि हळूहळू घरी येतोपर्यंत एका साईडने तिकडून भर टाकावं लागेल, तर ती भर बी टाकून घेते, म्हणजे जेणेकरून बाथरूमचं काम पुढं घेता येईन आपल्याला नंतर थोड्या दिवसांनी का होईना. आता हे प्लास्टर झाल्याशिवाय तर काही करताच येणार नाही. प्लास्टरवाल्याला फोन करायला लागेल, कधी येतोय काय. <clears throat> तर बघा, तुम्हाला मी असं नाही दिसणार आता व्यवस्थित, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते कशी झाली रूम.
तर झालं शेड कंप्लीट आणि गेला तो माणूस.
तर बघा, 4 पत्र्यात भरपूर मोठी जागा निघली. मला वाटलं नव्हतं एवढी निघन, पण भरपूर मोठी निघली.
तर आता याच्या खाली भरपूर असा राडा पडलेला आहे. खुर्च्या आणलेल्या आहेत बाहेर, पहार आण हे आण ते आण असे इकडून थोडंसं राहिलेलं आहे, भर टाकायची तिथं
आणि इथं थोडंसं असं हे ना, आता इथलं भर नाही खाली, तर एवढं भर टाकावं लागन, म्हणजे बाथरूमला येईना.
ही भिंत आपली कामाला येईन, एक साईडची भिंत ही होईन आणि मग दोन भिंत एकूण घालता येते नाही का नाही.
भर टाकावं लागेल, म्हणजे ह्या साईडला आपलं बाथरूम येईल. तर बाथरूम घेण्यासाठी थोडं शेड पलीकडे घेतलं होतं, कारण भीतीच्या आतमध्येच बाथरूम आलं पाहिजे पलीकडे म्हणून.
तर आत्ता ठोकले त्यांनी, गेले ठोकून.
तर इथं झालेलं आहे शेड आता कंप्लीट.
असं झालं शेडचं काम.
आता ह्यो राडा उचलायचं काम चालू आहे माझं.
हे पहा, आता पाऊस पाणी काही जरी आलं ना तरी पण टेन्शन नाही राहिलं, कारण इथं चूल असायची हा, आणि सरपण पण मग पाऊस आला का भिजायचं, अलीकडे ठेवावं लागायचं आणि खाली एवढी जागा असून उपयोग होत नव्हता त्याचा.
किती राडा झालाय. कोणचं काम करायचं म्हणलं का राडा तर अगोदर होतो, भरपूर होतो. तर चला आता पुढं बघा मालकाचं काय काम चाललंय. मालकांनी शेड झाल्या झाल्या लगेच इकडे पैप आणला होता काल, ते पैप बुजायचं काम करू राहिले.
आता ते पत्रे टाकल्यामुळं तिथं सरपण काडी म्हणलं तरी राहीन, बाथरूम ते होईन, सगळंच व्यवस्थित होईन.
तर.
तर असा होता आजचा आपला ब्लॉग. आणि आमच्या मागं काम म्हणजे काही विचारूच नका, एवढे काम आलं होतं आलाय. तर इथं चाललंय मालकाचं हे ठोकायचं काम. थांबा तुम्हाला दाखवते. उकरायचं काम, ठोकायचं नाही, उकरायचं काम चाललंय. तिथं पैप टाकून तिकडं पाणी न्यायचंय. बापरे, काय उन्हात तडाखा पडला आता. तरी बघा, हे कशासाठी माहिती आहे का, गायांचे तिथं शेडमधून ते पाणी येतंय ना मुतलेलं, एक इकडच्या साईडचं, तर ते ना तिथं इथं साचतंय आणि इथून मग ते घाण वास येतोय बी आणि इथं थोडं गटर पण होतंय, म्हणून त्याच्यासाठी इकडे सोय केली. तर एक पैप आणलाय, ते पैप टाकून आहे ना डायरेक्ट पाणी असं इकडं वावरात जाईन खाली. तर ते काढून द्यायसाठी ते करू राहिले. तर हे बघा, तिथून बरोबर पाईप टाकला ना, मोठा पाईप आणला काल या सामानाबरोबर, ते पाईप टाकून डायरेक्ट ते पाणी तिकडं पास होईन मग. कारण धुतल्या बितल्या किंवा मुतल्या त्या तर इथून आहे ना फक्त हे सिमेंट कॉन्क्रीट आहे, याच्यावरून पाणी त्या नळीकोंडीतून तिथंच जात होतं, तिथंच पडत होतं खाली. तर मग त्याच्यामुळे तिथं गटर व्हायला लागलं होतं. म्हणलं नकोच ते, ते जवळ काय होतं ना, इथंच आपल्याला राहायचं आहे आणि इथं जवळच म्हणलं का लई की हे डास होते संध्याकाळी पण मग झोपून देत नाही डास, एवढे वैताग देतात. तर चला आता लय उन्हाचा तडाखा पडला आणि मला इथला राडा उरकावा लागेल. तर चला, असा होता आजचा आपला ब्लॉग. आणि ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करा. अजून पुढच्या घडामोडी राहिल्यातच, तर ब्लॉगमध्ये पुढं दिसतेनच आहे का नाही. झाली कांद्याची चाळी भरून आई कशी निवांत बसले बघायचे तुम्हाला. निवांत शेतकरी झाले. हा,
त्या दिवशी
काय झालं?
ब्लॉक टाकला नाही?
टाकला ना, बघितला नाही तुम्ही?
नाही राव.
अजून डाउनलोडच नाही झाला काय मग? शीतला ते गेले काय?
हा, आज गेल्या ना त्या.
तुम्ही लय निवांत बसले.
बसलो.
काय की घास कापीत आहे काय?
हा.
चला आता आल्या सरशी काकीकडे एक चक्कर मारून जाते. आवी लबाड बोलले माझ संग, काकी इकडं नाही येत वाटतंय.
तिथं नव्हते बाजरी कशी.
नव्हत्या. काहून खोटं बोलले सांगा खरंच.
खरं तिथं गेलेली आहे. ब्लॉग चालू आहे तुमचा ब्लॉग.
असं का?
येस.
लाईक बी करता का नाही?
हा. लाईक सबस्क्राईब.
लाईक बी करता का?
आता सबस्क्राईब नव्हतं केलं, आता केलं आता.
आणि लाईक?
लाईक केलं नाही पण 3 लाईक झाली तर.
हां, चला मग जाऊन द्या आता. काय तुम्ही मामूड आपक्याला काकीकडे चालले होते, पण मला दिसल्या नाही काकी. घास तर येऊन पडलाय. याला येतड लावलं का आई तुम्ही काळं?
हा.
ते कापड आणायचं ना.
तर आवी बघा सगळं कांदे बिंदे भरून झालेत, आता निवांत झालेत, बसले होते आणि त्यांच्याशी थोड्या वेळ गप्पा मारल्या. मग वरती काम होतं, गेले होते तिकडं पाठीमागं सुरेखाकडं, पण येताना आवीने आवाज दिला, मग वळले, म्हणलं काकीकडे वळा 2 मिनटं, पण काकी काय तिथं मला सापडल्या नाही.
मग आवीची ओली, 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 ओली.
आवी माझ्याशी खोटं बोलले, तिथं काकी आहेत म्हणून. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आज छोटासा ब्लॉग. तर ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चिकू झाडाला चिकू नाही आले का आई?
तर बाय.